मोठी बातमी. राज्यातील विधानसभा निवडणुका अवघ्या काही दिवसांवर येऊन ठेपल्या आहेत. त्याआधीच महायुती आणि मविआमधील अंतर्गत गटबाजी समोर येत आहे. भाजपला याचा सर्वाधिक फटका बसत असल्याचे दिसते. मित्रपक्षाला मतदारसंघ सुटल्यामुळे काही आमदारांनी वेगळी वाट धरण्याचा विचार केला आहे. इंदापूरमधील हर्षवर्धन पाटील यांनी नवरात्रीमध्ये निर्णय घेणार असल्याचे सूचक वक्तव्य केले होते. आता बीडमधील भाजप नेत्याने बंडाचे निशाण फडकावले आहे. मोहन जगताप यांनी भाजपवर गंभीर आरोप करत बंड पुकारण्याचे संकेत दिले आहेत. बीडमधील भाजप नेते मोहन जगताप भाजपला धक्का देण्याच्या तयारीत आहेत. त्यांनी आज झालेल्या सभेमध्ये आपली भूमिका स्पष्ट केली. त्याशिवाय भाजपवर गंभीर आरोपही केले. गेल्या वेळेस माझा राजकीय गेम केला, ब्लॅकमेलिंग केलं आणि माझं तिकीट कापलं. मात्र मी आता ठरवलंय, मी जनतेच्या दारात उभारणार, असे स्पष्ट मत मोहन जगताप यांनी व्यक्त केले. पंकजा मुंडेंचे निकटवर्तीय म्हणून मोहन जगताप यांची ओळख आहे. सध्या ते भाजपचे माजलगाव विधानसभा मतदारसंघ प्रमुख म्हणून काम पाहत आहेत. पण विधानसभा निवडणुकीआधीच मोहन जगताप यांनी बंडखोरी करणार असल्याचे स्पष्ट शब्दात सांगितले.